हाय फ्रेंड, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मकर संक्रांत स्पेशल पारंपरिक उखाणे पाहणार आहोत. काळी साडी तिला हलव्याच्या दागिन्यांचा साज, काळी साडी तिला हलव्याच्या दागिन्यांचा साज, टिंबटिंबरावांचे नाव घेते, मकर संक्रांतीचा सण आहे आज. एक निरंजन दोन वाती, एक निरंजन दोन वाती, टिंबटिंबराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती. शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊंची कुशी, शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य जिजाऊंची कुशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, नाव घ्या नाव घ्या नावात काय विशेष, टिंबटिंबराव माझे मिस्टर आणि मी त्यांची मिसेस. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, टिंबटिंबरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, माझ्या संसाराला नजर ना लागो कुणाची, टिंबटिंबरावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. केळीच्या पानावर कोवळे कोवळे ऊन, केळीच्या पानावर कोवळे कोवळे ऊन, टिंबटिंबरावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, मंगलदेवी मंगलमाते वंदन करते तुला, टिंबटिंबरावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य लाभू दे मला. कुंकू लावते लाल त्यात पडला मोती, कुंकू लावते लाल त्यात पडला मोती, टिंबटिंबराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, टिंबटिंबरावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, महादेवाची करते पूजा पार्वतीला देते वाण, टिंबटिंबरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडलेला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.